नमस्कार मित्रांनो, आपलं हक्काचं घर आणि गाडी असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. यंदा नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अनेक कलाकार त्यांच्या नव्या घरात शिफ्ट झाले, तर काहींच्या घरी नव्या गाडीचं आगमन झालं. आता या पाठोपाठ मनोरंजन विश्वातील आणखी एका अभिनेत्याने चाहत्यांबरोबर आनंदाची बातमी शेअर केली आहे. हा अभिनेता म्हणजे प्रेक्षकांचा लाडका अभिजित चव्हाण. नव्या वर्षाच्या सुरुवातीला अभिनेत्याने त्याची आवडती गाडी खरेदी करत स्वप्न पूर्ण केलं आहे. अभिजित चव्हाण सध्या तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. याशिवाय तो मुरांबा मालिकेतही काम करताना दिसत आहे. अभिजित चव्हाण सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतो. त्याने नवीन इलेक्ट्रिक कार खरेदी केल्याची आनंदाची बातमी नुकतीच सर्व चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अभिजितने खरेदी केलेल्या गाडीचं नाव महिंद्रा असे आहे. अभिनेत्याची नवी गाडी पाहून त्याच्या कुटुंबियांचा आनंद देखील गगनात मावेनासा झाला आहे. या गाडीची किंमत तब्बल एकतीस लाख रुपये इतकी आहे. दरम्यान मराठी कलाविश्वातून अभिनेत्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे.